की महागाई असो, अन्य प्रश्न असो, या संबंधीचे दिलेली आश्वासनं पाळली नाहीत. आणि या उलट त्या काळामध्ये त्यांनी काही भाषणं केली त्याची माहिती तुम्हाला लोकांना नसेल. मी मुद्दाम त्यांचं मनमोहन सिंग प्रधानमंत्री असतानाचं मोदींचं भाषण हे का काढत होतो.
गरीब क्या खाएगा? आज प्रधानमंत्री यहां आए थे, लेकिन प्रधानमंत्री महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है, महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है. इनका अहंकार इतना है, महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है. मरो तो मरो, आपका नसीब. अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है, बच्चा रात रात रोता है, मां आंसू पी के सोती है, और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है. ये गरीबी का हाल कर दिया है. चार तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए.
तर हे त्यांचं दोन हजार चौदाचं भाषण आणि आज दिलेला शब्द पाळला नाही, सामान्य माणसाची महागाईची सुटका केली नाही आणि शिव्या आम्हाला लोकांना घालतात. दहा वर्षात तुम्ही काय केलं? अरे राज्य तुझ्याकडं, आम्ही विरोधी पक्षात आणि दबाव आम्हाला वाटता. या याचा अर्थ एकच आहे की मोदी हे दिलेले शब्द पाळत नाही.